भासला मानवी वेशधारी, परिहालीला विग्रही निर्विकारी. सोयी श्रीहरी व्यापको सर्व जीवा, तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरी पांडुरंगी, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी दिव्य रूपेच केली, न त्यागितिये दिव्य लोकासी नेली. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुका बेस दे जरा.
तुकाराम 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 तुकाराम
राम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम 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 तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. श्री संताची या माथा चरणावरी,
संताचे माथा चरणावरी,
श्री संताची या माथा चरणावरी,
संताचे माथा चरणावरी.
साष्टांग हे करी दंडवत,
साष्टांग हे करी दंडवत,
साष्टांग हे करी दंडवत,
साष्टांग हे करी दंडवत.
विश्रांती पावलो सांभाळा उतरी, विश्रांती पावलो सांभाळा उतरी.
शांती पावलो विश्रांती पावलो सांभाळा उतरे, विश्रांती पावलो सांभाळा उतरे.
वाढली अंतरी प्रेम सुख,
वाढले अंतरी प्रेम सुख,
वाढले अंतरी प्रेम सुख.
वाढले अंतरी प्रेम सुख.
विश्रांती पावलो सांभाळा उतरी, विश्रांती पावलो सांभाळा उतरी.
विश्रांती पावलो सांभाळा उतरे, विश्रांती पावलो सांभाळा उतरे.
उपस्थित श्रोते सज्जन भाविक मायबाप, श्री क्षेत्र पूस या पवित्र भूमीमध्ये आज गेले 375 वर्षानंतर श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा वैकुंठगमन सोहळा व त्यानिमित्ताने आपल्या या पूस गावामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये प्रथमच श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पादुकेचं आगमन आपल्या भागामध्ये झालेलं आहे. तसं पाहिलं तर जगद्गुरू तुकाराम महाराजांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव गेल्या 7 ते 8 महिन्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होत आहे. ते आपण यूट्यूबच्या वगैरे माध्यमातून पाहतच असाल. आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या वारकरी संप्रदायातील एक मोठं व्यक्तिमत्व श्री हरिभक्त परायण छोटे माऊली यांच्या संकल्पनेतून गेल्या 7-8 महिन्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराजांचा वैकुंठगमन सोहळा साजरा होत आहे. आणि तीच संकल्पना माझे गुरुबंधू श्री हरिभक्त परायण भूषण महाराज तळणीकर यांच्या मनामध्ये ही संकल्पना आली की पूर्ण महाराष्ट्रभर जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवाच्या निमित्ताने मोठमोठे उत्सव होत आहेत, मग आपल्यासुद्धा भागामध्ये असा एखादा उत्सव झाला पाहिजे. ही संकल्पना त्यांच्या मनामध्ये गेल्या 2-3 महिन्यापासून होती. त्यामुळं त्यांनी बऱ्याच ठिकाणी चर्चासुद्धा केली या गोष्टीवर की आपल्याला जगद्गुरू तुकाराम महाराजांचा वैकुंठगमन सोहळा साजरा करायचा आहे, त्यानिमित्ताने आपल्याला 8 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह करायचा आहे. भरपूर ठिकाणी चर्चा झाली, परंतु कुठून यश आलं नाही. म्हणजे तसं पाहिलं तर निलंगा तालुक्यामध्ये एक दोन गावं आपल्याला एक दोन गावं आहेत, त्या गावामध्ये आम्ही चर्चा केली, त्या गावामध्ये बैठक झाली, परंतु सक्सेस झाली नाही. मग 2 महिन्याखाली औसा तालुक्यामध्ये सुद्धा 1-2 गावामध्ये चर्चा झाली, परंतु तिथंसुद्धा काही झालं नाही. मग आपल्या पुसगावामध्ये सुद्धा 2-3 वेळेस ऋषी महाराज असतील, आपल्या गावातले काही सरपंच साहेब असतील, त्यांच्यासोबत चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर आम्ही आमच्या गावाकडे निघून गेलो आणि एका दिवशी अचानक फोन आला महाराजांना की महाराज, आपल्याला पुस गावामध्ये सप्ताह करायचा आहे, आपल्याला नियोजन करायचे, तुम्ही लवकरात लवकर या. असं 15 दिवसाखाली बोलवलं आणि 15 दिवसामध्ये हे नियोजन झालं ते आज तुम्ही पाहताय. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवानिमित्त आपल्या मराठवाड्यामध्ये प्रथमच असा भव्य आणि दिव्य अखंड हरिनाम सप्ताह होत आहे. आणि त्या सप्ताहातील आजचा पहिला दिवस सकाळी सुंदर असं गाथापारायण झालं. त्यानंतर श्री संत गोरोबा काका यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने श्री हरिभक्त परायण आमचे गुरुबंधू वैभव महाराज खरवकर यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. आणि या पहिल्या सत्रातील दुपारचं सत्र हे आमचेच गुरुबंधू श्री हरिभक्तपरायण भूषण महाराज तळणीकर व तसेच सर्व पुसगावातील ग्रामस्थांच्या वतीने श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराजांची जीवनचरित्र कथा ही माझ्याकडे आली. मी स्वतःला भाग्यवान समजतो व त्यानिमित्त जमलेले सर्व उपस्थित श्रोते सज्जन भाविक मायबाप तुम्हा सर्वांना प्रणाम करतो. आणि आजपासून पुढील 7 दिवस आपल्याला श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराजांची जीवन चरित्र कथा पाहायची आहे, श्रवण करायची आहे. तेव्हा कुठलंही शुभकार्य म्हटल्यानंतर त्या शुभकार्याच्या अगोदर मंगलाचरण झालं पाहिजे, अशी आपली हिंदू संस्कृती आपल्याला शिकवते, आपला वारकरी संप्रदाय आपल्याला शिकवतो की कुठलंही शुभकार्य होत असताना म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह होत असेल किंवा सप्ताहाची सांगता असेल किंवा सप्ताहाची सुरुवात असेल, सप्ताहाच्या सुरुवातीला कमीत कमी मंगलाचरण आपण केलं पाहिजे असा आपला वारकरी संप्रदाय आपल्याला शिकवतो. आणि जर समजा सुरुवातीला आपण मंगलाचरण नाही केलं तर कमीत कमी सप्ताहाच्या समाप्तीला का होईना मंगलाचरण केलं पाहिजे असं आपल्याला आपल्या हिंदू संस्कृतीनं सांगितलं आहे. आता असे काही प्रश्न पडतात की महाराज कुठलंही शुभ कार्य करत असताना मंगलाचरण का करावं, असे काही प्रश्न काही जणांना पडत असतात. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की कुठलेही कार्य आपण करत असताना त्या कार्यामध्ये कुठले अडथळे येऊ नयेत, आपण करत असलेलं कार्य शुभरित्या पार पडावं, म्हणजे ते पूर्णत्वाकडे जावं, कुठलंही विघ्न न येता, त्याकरता मंगलाचरण केलं पाहिजे.
त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न असा निर्माण होतो की कोणतंही कार्य समाप्तीला गाठला असता त्या कार्याला आडवे येणारे जे विघ्न असतात त्या विघ्नाचा जो विघात करतो त्याला मंगलाचरण असं म्हणतात. मानवी जीवनात आल्यानंतर कोणत्याही माणसाने कुठल्याही शुभ कार्याच्या अगोदर मंगलाचरण केलं पाहिजे. कारण शास्त्रकार सांगतात, शुभानी कार्यानी बहुनी विघ्नानी. म्हणजे वाईट काम करायचं असेल, गावामध्ये एखादा तमाशा वगैरे करायचा असेल तर त्याकरता लोक एकत्रित येतील, परंतु कुठलं धार्मिक कार्य करायचं म्हटलं तर थोडंसं काही समाज लवकर तयार होत नाही. म्हणून कुठलंही कार्य करत असताना मंगलाचरण हे केलंच पाहिजे. वारकरी संप्रदायामध्ये जेवढे काही संत महात्मे होऊन गेले त्या प्रत्येक संत महात्म्याने आपल्याला एकच शिकवण देऊन गेली. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथ्याचं जर आपण पारायण केलं, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथ्याचं वाचन आपण केलं तर नेमकं मंगलाचरणाचं महत्त्व काय आहे हे आपल्याला जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग मंगलाचरण करायचंय, परंतु त्या मंगलाचरणाचं प्रयोजन काय, असे बरेच प्रश्न पडतात काही लोकांच्या मनामध्ये. आज आपल्याला फक्त मंगलाचरण का करावं, मंगलाचरणाची व्याख्या काय आहे, मंगलाचरण कशाला म्हणतात, मंगलाचरणाचं प्रयोजन काय आहे हे आपल्याला 25 ते 30 मिनिटांमध्ये आजच्या या कथेमध्ये पाहायचं आहे आणि कथेला आपल्याला पूर्णविराम द्यायचा आहे. कारण 4:30 वाजत आलेली आहेत, 6 वाजता आपल्या कीर्तनाला सुरुवात होणार आहे. कारण रोजचे कार्यक्रम पाहिले तर 6 ते 8 या वेळेमध्ये कीर्तनाचे कार्यक्रम होणार आहेत. आज थोडासा पहिला दिवस असल्यामुळं वेळ थोडीशी मागे किंवा पुढे होतेच. तसं पाहिलं तर आपले कार्यक्रम सगळे वेळेमध्येच झालेले आहेत. हो, कारण गाथा पारायण म्हटल्यानंतर गाथा पारायणाला वेळ लागतो, त्यामुळं आज पहिला दिवस आहे, कथेला थोडासा उशीर झाला. एक अर्धा तास आपल्याला मंगलाचरणाचा विषय पाहून आपल्याला आजच्या कथेला पूर्णविराम द्यायचा आहे. मंगलाचरणाचं प्रयोजन काय? पहिलं प्रयोजन आपल्याला आपल्या हिंदू संस्कृतीने सांगितलं, मंगलाचरण केलं की आडवी येणारे विघ्न दूर होतात. दुसरा प्रश्न आहे, मंगलाचरण केल्यानंतर फळ काय मिळतं? तर कोणी म्हणेल आमच्या कामाला काहीच विघ्न येत नाहीत. काही लोकांना जर सांगितलं की बाबा इतकं शुभ कार्य करायला तुम्ही आणि कुठलंही शुभ कार्य करत असताना मंगलाचरण करून त्या शुभ कार्याला सुरुवात केली पाहिजे, असं जर एखाद्याला सांगायला गेलं तर काही लोकांचा विश्वास नसतो या गोष्टीवर. मग ते लोक म्हणत असतात, महाराज मंगलाचरण कधी करायचं असतं? जर आपलं काम करत असताना जर आपल्या कामामध्ये कुठला अडथळा येणार असेल तर मंगलाचरण केलं जातं. परंतु आमच्या कामाला कुठलंच विघ्न येत नाही तर मग आम्ही मंगलाचरण का करायचं, असा प्रश्न काही जणांना पडत असतो. आणि आपण जर नाही केलो तर आमच्याकडे पाहून जो जगणारा समाज आहे, म्हणजे आपले लेकरं असतील, आपल्या घरामध्ये नातवंड असतील, काही विद्यार्थी दशेमधले काही मुलं असतील, म्हणजे आपल्या नंतरची येणारी पिढी, जर आपण त्यांच्यासमोर असा आदर्श नाही ठेवला तर पुढे चालून मंगलाचरणावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. किंवा कुठलंही कार्य करत असताना, कुठलंही शुभ कार्य करत असताना मंगलाचरण कोणी करणार नाही. म्हणजे आता समजा व्यवहारिक बोलायचं म्हटलं तर एखाद्याची आई गेलेली असेल किंवा एखाद्याचे वडील हे जग सोडून गेलेले असतील, मग आता कीर्तनाच्या माध्यमातून, ग्रंथाच्या माध्यमातून, शास्त्राच्या माध्यमातून संत महात्म्याने आपल्याला सांगितलं की एखाद्याची आई गेली असतील किंवा एखाद्याचे वडील गेलेले असतील तर गोड जेवण का करावं, पुण्यतिथी का करावी, वर्षश्राद्ध का करावं, याचं बरंच महत्त्व आपल्याला संत महात्म्याने ग्रंथाच्या माध्यमातून, पुराणाच्या माध्यमातून, शास्त्राच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं पाहायला मिळतं. आणि जर हे एवढं सांगून सुद्धा जर एखादा मुलगा आपली आई गेलेली आहे किंवा आपले वडील गेलेले असतील त्यांचं स्मरण करून जर त्यांच्या नावाने अन्नदान करत नसेल, त्यांच्या नावाने वस्त्रदान करत नसेल, त्यांच्या नावाने ज्ञानदान करत नसेल, जर त्यांच्या नावाने कुठलं धार्मिक कार्य करत नसेल, जर त्यांच्या नावाने कीर्तन भजनाचा कार्यक्रम करत नसेल, तर मग त्याच्यानंतर जी येणारी पुढची पिढी आहे ती पिढीसुद्धा या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही. मी आपली जी परंपरा आत्तापर्यंत चालत आलेली आहे ती परंपरा भविष्यामध्ये म्हणजे मातीत जाऊ नये, म्हणजे नष्ट होऊ नये, त्याच्याकरता आपल्या नंतरची येणारी जी पिढी आहे त्या पिढीसाठी एक आदर्श म्हणून आपण हे मंगलाचरण केलं पाहिजे असं आपल्याला शास्त्र सांगतं. कारण एखादा शहाणा माणूस जर एखाद्या लहान लेकराला एखादी गोष्ट समजवण्याकरता गेला तर त्या मोठ्या माणसाचा प्रभाव त्या लहान लेकरावर कधी पडत असतो? जर तो मोठा माणूस मनभर वागून जर कणभर सांगत असेल तर त्या लहान मुलावर प्रभाव पडत असतो. नाहीतर त्या मोठ्या माणसाचं वागणं कणभर आहे आणि सांगणं जर मनभर असेल तर त्या माणसाचा प्रभाव त्या लहान लेकरावर पडत नसतो. म्हणून त्या मोठ्या माणसाने सुद्धा वागत असताना तो ज्या त्या लहान लेकराला जे सांगत आहे तो विचार अगोदर त्या मोठ्या माणसाने आपल्या जीवनामध्ये उतरवला आहे का, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असतं. मग त्याच्याशिवाय लहान लेकरावर त्याचा प्रभाव पडत नसतो. म्हणून माणसाने जीवन जगत असताना माणसाने मनभर वागावं आणि कणभर सांगावं. परंतु सध्याची परिस्थिती पाहिली तर माणसाचं थोडं उलटं चालते. माणसं वागतात कणभर आणि समाजाला सांगत असताना मनभर सांगतात. परंतु सांगूनही त्यांचा त्यांच्यावर काही प्रभाव पडत नाही, कारण ते जसं सांगत असतात तसं त्यांचं वागणं नसतं, म्हणून त्यांचा प्रभाव पडत नाही समाजामध्ये. आणि म्हणून आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीसमोर हा आदर्श आपण ठेवला पाहिजे. कुठला आदर्श? की कुठलंही शुभ कार्य करत असताना त्या शुभ कार्याच्या अगोदर मंगलाचरण केलं पाहिजे. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. मंगलाचरणाचा दुसरा फायदा शास्त्रकारांनी आपल्याला हाच सांगितला. जरी आपल्याला मंगलाचरणावर विश्वास नसला तरी मंगलाचरण का करायचं, तर आपल्या पुढच्या येणाऱ्या तरुण पिढीने याचा आदर्श घ्यावा, याच्याकरता मंगलाचरण करायचं आपल्याला संत महात्म्यांनी सांगितलं. मंगलाचरणाच्या तिसऱ्या प्रयोजनाचा विचार केला तर श्रेष्ठ संप्रदायवाद, म्हणजे तिसरं प्रयोजन आपल्याला शास्त्रकारांनी सांगितलं. ऐशी परंपरा आलीसे चालत भलत्याची नीत त्यागावरी. आपल्या वाडवडिलांची परंपरा आहे की आपण नमन केलंच पाहिजे, नमन केलंच पाहिजे आपण. मग ज्या मंगलचरणामुळं आपली आलेली विघ्न दूर होतात ते मंगलाचरण सुरुवातीला केलं तरी चांगलं आहे. आज जर समजा सुरुवातीला काही गोष्टीमुळे करताना हे आलं तर कमीत कमी शेवटी तरी मंगलाचरण केलं पाहिजे. कधीही करा पण मंगलाचरण करा, असं आपल्याला शास्त्रकाराने सांगितलं. शास्त्रामध्ये मंगलाचरणाचे तीन प्रकार सांगितले. आपण मगाच्या कीर्तनामध्ये वैभव महाराजांच्या मुखातून ऐकलेलं आहे. त्यांच्या मुखातून आपण मंगलाचरणाचे तीन प्रकार ऐकले. त्याच्यातला पहिला प्रकार आहे वस्तू निर्देशरूप मंगल, दुसरा प्रकार आहे नमस्कार रूप मंगल आणि तिसरा प्रकार आहे आशीर्वाद रूप मंगल. हे तीन मंगलाचरणाचे प्रकार आहेत. या तीन मंगलाचरणाच्या प्रकारामध्ये वैभव महाराजांनी नमस्कार रूप मंगल आपल्याला दुपारच्या कीर्तनामध्ये सांगितलं की नमस्कार रूप मंगल कशाला म्हणतात. मग वस्तू म्हणजे एक परब्रह्म आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्याला किंवा शास्त्रकारांनी पहिला मुद्दा मंगलाचरणाचा सांगितला, पहिला प्रकार सांगितला वस्तू निर्देशरूप मंगल. वस्तू म्हणजे परब्रह्म आहे. याचं वर्णन ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वराच्या माध्यमातून केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिसे ज्ञानतत्व, येरवे सर्वांच्या हृदय दिशी मी अमुका आहे ऐशी, बुद्धेस्फुरे अहर्निशी ते वस्तुगामी. परब्रह्म तत्वाला वस्तू म्हणजे परब्रह्म तत्वाला वस्तू असं म्हटलेलं आहे शास्त्रकाराने. ते वस्तुरूप जे परब्रह्म आहे त्या परब्रह्माचं कथन करणाऱ्याला वस्तू निर्देशरूप मंगल असं आपल्याला शास्त्रकाराने सांगितलेलं आहे. हो, मग मी आता कथेला सुरुवात करायच्या अगोदर जो पहिला श्लोक म्हटला, निळोबारायाच्या मुखातून हा श्लोक निघालेला आहे. निळोबारायांनी या श्लोकाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकाराम महाराजांची स्तुती केलेली आपल्याला पाहायला मिळते. सुरुवातीला मी एक श्लोक म्हटला बघा, नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. या पूर्ण पदामध्ये तुकोबारायांचं वस्तू निर्देशरूप मंगल केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तुकोबाराय हेच एक वस्तू आहेत, म्हणजे परब्रह्म आहेत. वेगवेगळ्या रूपकांनी निळोबारायांनी तुकोबारायांचं वस्तू निर्देशरूप मंगल केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्या वस्तू निर्देशरूप मंगलाचे दोन प्रकार आहेत. नेमके ते प्रकार कोणते आहेत हे आपण उद्याच्या कथेमध्ये पाहू, कारण सध्या वातावरण थोडंसं असं तसं झालं असल्यामुळे आपल्याला कथा झाल्यानंतर आणखीन कीर्तन करायचं आहे. तेव्हा 6 ते 8 या वेळेमध्ये कीर्तन असल्यामुळं आज आपण पहिल्या दिवसाच्या श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरित्रकथेला पूर्ण विराम देत आहोत. आता उरलेल्या या वेळेमध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, थोडंसं मंडपाकडे लक्ष द्या. मंडप वारणारे वगैरे जे काही मुलं असतील, तरुण मुलं असतील, त्यांनी इकडं सप्ताह.